मनस्पर्श कथामध्ये आपले स्वागत आहे. तुमच्या प्रेमाने आणि पाठिंब्यानेच हा प्रवास सुरू आहे. तुमचा सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो मला पुढे जाण्याची ताकद देतो, नवीन कथा आणण्याची प्रेरणा देतो. चला एकत्र 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार करूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवासाचा भाग बना. तू फक्त माझीच, भाग 15.
मागील भागात आपण पाहिले, राजवीर हा खूपच अस्वस्थपणे बेडवर पडलेला असतो. रवी देखील या सर्वांमध्ये असतो. रवीला त्याची ही हालत पाहून खूपच वाईट वाटत असते. राजवीरचे डोळे हे जान्हवीच्या आठवणीमध्ये रडून रडून लाल झाले होते. राजवीर हा रवीला म्हणतो, हे बघ रवी, मी असा हार नाही मानू शकत. मी तिला शोधून राहणारच. त्यासाठी मला काहीही करायला लागले तरी चालेल. ती जीवन आहे माझं. त्यावर रवी त्याला म्हणतो, राजवीर, मला तुझ्यासाठी खूप वाईट वाटत आहे, पण आपण करूही काय शकतो. ती खूपच चतुर निघाली. ती सर्व काही इकडे सोडून गेली आहे. आपण कसा पत्ता लावायचा तिचा? आता आपण प्रत्येक शहरामध्ये जाऊन तर नाही शोधू शकत ना? त्यावर राजवीर त्याला म्हणतो, मला तिला प्रत्येक शहरामध्ये जाऊन शोधणंच पडणार. आता पुढे. रात्रीची वेळ. देशपांडे यांच्या घरी सर्वजण जेवण करत असतात. टीना विनम्र यांना म्हणते, आजोबा, मला हे सर्व नाही पाहिजे. त्यावर विमला म्हणजे टीनाची आजी बोलते, हिचे रोजचेच नाटक चालू आहे. तिला घरातलं जेवण करायचं नसतं, हिला नुसतं बाहेरचं खायला पाहिजे. विनम्र हे म्हणतात, मग खाऊ दे की. काय ऑर्डर करायचं टीना बाळा? कुणाल विनम्र यांना म्हणतो, राहू दे बाबा, काहीच गरज नाही, आज नाही खायचं काही बाहेरचं. टीना गपचूपपणे जे आहे ते खा. टीना कुणालला म्हणते, बाबा मला काहीच खायचं नाही. असे बोलून टीना आपल्या बाहेरच्या अंगणात जाऊन बसते. विमला आणि विनम्र हे तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ती कोणाचंच ऐकत नाही. कुणाल म्हणतो, बाबा तुम्ही करा जेवण, मी तिला समजावून आलो. हे बोलून कुणाल बाहेर तिच्याकडे जातो. टीना ही रुसून बाहेरच्या बाकड्यावर बसलेली असते. कुणाल तिला म्हणतो, टीना मी तुझ्याशी बोलू शकतो का? त्यावर टीना ही नाही म्हणून मान हलवते. कुणाल परत एकदा टीनाला प्लीज म्हणून बोलतो. त्यावर टीना कुणालकडे पाहते आणि हो म्हणून मान हलवते. कुणाल हा तिचे डोळे पुसत म्हणतो, टीना बाळा, तू का अशी वागतेस? तुला काही परेशान करत आहे का? जर असं असेल तर मला सांग. टीना कुणालला म्हणते, बाबा I miss mamma. मला आईची खूप आठवण येते. आई का गेली आपल्याला सोडून? सांग ना बाबा. माझ्या सर्व फ्रेंड्सकडे आई आहे, फक्त मलाच नाही. देवाला का मीच भेटले होते? देवाने का मला पनिश केलं? तिचं हे बोलणं ऐकताच कुणाल डोक्यावर हात ठेवून म्हणतो, तसं नाही बाळा, देव हा कुणालाच पनिश करत नाही. उलट देव सर्वात जास्त तुझ्यावर प्रेम करतो. आईने तुला कधी पनिश केलं होतं का? नाही ना? मग देव का तुला पनिश करेल? टीनाही त्याला विचारते, मग बाबा आई का मला सोडून गेली? कुणाल तिला म्हणतो, हे तर देवालाच माहिती, पण माझं ऐक, जेव्हा पण देव आपल्याकडून काही हिसकावून घेतो त्या बदली देव हा आपल्यासाठी काहीतरी चांगलेच करतो.
टीनाही त्याला म्हणते, म्हणजे बाबा, देव हा मला एक दुसरी आई देणार आहे का? तिचे हे बोलणे ऐकताच कुणाल हा तिला मिठीत घेतो आणि चंद्राला पाहतो. त्याच्या डोळ्यात देखील पाणी येत असते. तिकडे माने यांच्या घरी देखील राणी हे आपल्या दारात बसून रडत असते. तेवढ्यात तिथे जान्हवी येते. जान्हवी तिला रडताना पाहत विचारते, काय झाले राणी, का रडत आहेस? त्यावर राणी तिला म्हणते, ताई मला आज का माहीत नाही पण करणदादाची खूप आठवण येत आहे. मी बाहेर येऊन त्यामुळे बसले आहे, कारण की आई बाबाला नाही माहीत पडलं पाहिजे. जान्हवी तर समजावते, राणी रडू नको, करणदादा इकडेच कुठेतरी आहे आपल्यासोबत. राणी तिला म्हणते, ताई हे सर्व म्हणण्याच्या गोष्टी आहे. खरं तर हेच आहे की करणदादा आपल्यासोबत नाही आणि तू देखील आम्हाला सोडून जाशील. त्यावर जान्हवी थोडी अरबळते आणि तिला प्रश्न विचारते, मी कुठे जाणार तुम्हाला सोडून? राणी तिला म्हणते, ताई आज नाही तर उद्या आई बाबा तुझ्या लग्नाचा विचार करतील. जान्हवी तिला म्हणते, मी तुला आणि आईबाबाला सोडून कधीच नाही जाणार, असे बोलून तिला सावरते. दुसऱ्या दिवशी सकाळी राजवीर सकाळीच तयार होऊन हॉलमध्ये चकरा मारत असतो. तेवढ्यात तिथे सरिता आणि राजीव देखील येतात. ते दोघे राजवीरला अशा तयारीत पाहून थोडे अरबळतात. राजीव हे राजवीरला, राजवीर एवढ्या सकाळी तयार होऊन कुठे बाहेर चालला आहे का? राजवीर उत्तर देतो, कुठे बाहेर चाललो नाही, तुमच्यासोबत पार्टी ऑफिसमध्ये येत आहे. हे ऐकताच सरिता आणि राजीव देशमुख हे खूप खुश होतात आणि ते सर्वजण पार्टी ऑफिसकडे निघतात. जान्हवी ही आपल्या ऑफिसमध्ये आपल्या कम्प्युटरवर बसून काम करत असते. तेवढ्यात तिकडे कुणाल येतो. जान्हवी ही कुणालला पाहताच उठून उभी राहते. कुणाल हे पाहताच परत मागे फिरत तिच्याकडे येतो आणि म्हणतो, माझा चेहरा भूतावानी आहे का? जान्हवी अडखळत कुणालला म्हणते, नाही सर. त्यावर कुणाल जान्हवीला म्हणतो, मग तू माझ्याशी एवढी घाबरतेस का? जान्हवी त्याला म्हणते, नाही सर, त्या दिवशी मी जे तुम्हाला ऑफिसमध्ये जाण्याशी अडवले होते त्यामुळे मला खूप लाज वाटते. कुणाल जान्हवीला मस्तीमध्ये म्हणतो, मग त्यासाठी तुम्हाला सॉरी बोलावं लागेल. जान्हवी देखील त्याचं म्हणणं ऐकून कुणालला, सॉरी सर. कुणाल तिला म्हणतो, सर नाही, माझे नाव कुणाल आहे, असे बोलून तो आपला हात शेकहँड करण्यासाठी पुढे करतो. जान्हवी देखील हात मिळवते. ते दोघे हात मिळवत असताना एकमेकांच्या नजरेत नजर टाकून पाहत असतात. तेवढ्यात तिथे विनम्र देशपांडे येतात. ते त्यांना पाहत म्हणतात, जर तुमचे एकमेकांशी बोलून झाले असेल मला तर पोरी मला चहा मिळेल का? हे ऐकताच जान्हवी आणि कुणाल एकमेकांचा हात सोडतात आणि दोघांची नजर खाली पडते. जान्हवी कुणालला देखील विचारते, तुम्ही चहा घेणार का कॉफी?
तिघेही विनम्र यांच्या ऑफिसमध्ये चहा आणि कॉफी घेत बसतात. रात्रीची वेळ. टीना ही आपल्या रूममध्ये डिझाईन काढत बसलेली असते. तेवढ्यात तिच्या रूममध्ये तिची आजी विमला येते आणि टीनाची डिझाईन पाहतच म्हणते, खूप छान डिझाईन काढली आहे टीना, कोणी शिकवलं तुला हे? टीना तिच्या आजीला म्हणते, आजी मला हे डिझाईन जान्हवीने शिकवली आहे, ती खूप चांगली आहे. विमला, अच्छा जरा मला पण सांग की ती माझ्या बाहुलीसोबत काय चांगलं केलं तिने. टीना विमला यांना म्हणते, तिने मला ही डिझाईन शिकवली आणि चॉकलेटसुद्धा दिले. आजी मी काय म्हणते, सुट्ट्यांमध्ये मी आजोबांसोबत त्यांच्या ऑफिसमध्ये जात जाईल आणि तिकडे जान्हवीसोबत खेळेल. त्यावर विमला टीनाला म्हणतात, टीना बाळा, ती आजोबांची PA आहे, तिला तिकडे खूप काम असतात. त्यावर टीना तिला म्हणते, आजी मी तिला आपल्या घरी आणत जाईन आणि इकडे खेळत जाईल, आजोबांना दुसरी PA ठेवायला सांग. त्यावर विमलाबाई जास्त काही बोलत नाही आणि तिच्या म्हणण्याला हो म्हणतात. हो मी बोलेल तुझ्या आजोबांशी याबद्दल. ठीक आहे, चल आता खूप रात्र झाली आहे, झोप पटकन. तिकडे जान्हवीही आपल्या घरी मीराबाई यांचे पाय दाबत असते. कर्मवीर माने हे जान्हवीला विचारतात, बाळा तुझे काम तर चांगले आहे ना, काही त्रास तर नाही ना कामाचा, आणि कामावरचे लोक कसे आहेत? त्यावर जान्हवी त्यांना म्हणते, बाबा काळजी करायची काहीच गरज नाही, खूपच चांगले काम आहे आणि लोक पण खूप चांगले, आणि सर्वात चांगलं म्हटलं तर विनम्र देशपांडे सर, त्यांचा स्वभाव खूपच चांगला आहे. असे बोलून ती कर्मवीर आणि मीराबाई यांना चिंतामुक्त करते. त्या दिवशी सकाळी जान्हवी ही कामाला जायला निघत असते. तेवढ्यात तिथे मीराबाई येतात आणि तिला म्हणतात, जान्हवी बाळा, आज काय वातावरण बरोबर दिसत नाही, आभाळ आलं आहे, मला वाटतं खूप मुसळधार पाऊस पडणार, त्यासाठी तू आज कामाला नको जाऊ. त्यावर जान्हवी म्हणते, आज कामावर जाणे खूप गरजेचे आहे, आज सरांच्या महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत आणि त्या सर्व मलाच मॅनेज करायच्या आहेत, त्यामुळे मला जायलाच लागेल. असे बोलून ती कामाला जायला निघते. जान्हवी ही विनम्र यांच्या ऑफिसमध्ये बसून सर्व मेल चेक करत असते. तेवढ्यात विनम्र यांच्या ऑफिसमध्ये असलेल्या टीव्हीवर बातमी येते की राजवीर देशमुख, राजू देशमुख यांच्या मुलाने त्यांची पार्टी जॉईन केली आहे आणि यापुढे तो पार्टी सांभाळेल. ही बातमी पाहताच विनम्र हे जान्हवीला म्हणतात, जान्हवी, या मुलाने एका मुलाचा खून केला आहे आणि आता हा पार्टी सांभाळेल, काय होईल हे देवच जाणे. ही बातमी ऐकताच जान्हवी देखील अस्वस्थ होते आणि ती एकटक विचार करत बसते. तिला असे पाहताच विनम्र हे म्हणतात, जान्हवी, जान्हवी बाळा, काय झाले, कसला एवढा विचार करत आहेस? त्यावर जान्हवी विनम्र यांना म्हणते, काही नाही सर, काहीच नाही, ती फक्त आज जरा तब्येत बरी नाही वाटत आहे. हे ऐकताच विनम्र हे तिला म्हणतात, जान्हवी बाळा, जर तब्येतच बरी वाटत नव्हती तर कामाला का आली, घरी आराम करायचा असता ना.
त्यावर जान्हवी त्यांना म्हणते, नाही सर, एवढे देखील काय झाले नाही मला. हे बोलून ती कामाला सुरुवात करते. रात्रीची वेळ, पाऊस खूपच मुसळधार चालू असतो. जान्हवी देखील आपल्या कामावरून सुटते. पाऊस जोरात चालू असल्याने एका रस्त्याच्या कडेला असलेल्या पत्राखाली थांबते. कुणाल हा आपल्या गाडीने घरी जात असतो. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या कडेला असलेली जान्हवी उभी दिसते. त्याची गाडी जान्हवी जवळ येऊन थांबवतो आणि काच खाली घेऊन म्हणतो, जान्हवी गाडीमध्ये बस, मी तुला घरी सोडतो. जान्हवी म्हणते, नाही, मी जाईल घरी पाऊस थांबल्यावर, तुम्हाला उशीर होत असेल. त्यावर कुणाल हा तिला म्हणतो, हे बघ जान्हवी, हा पाऊस खूपच मुसळधार चालू आहे आणि मला नाही वाटत की हा पाऊस लवकर थांबेल, यासाठी तू गाडीत बस. जान्हवी देखील कुणालचं म्हणणं ऐकते आणि गाडीत बसते. शेवटी जान्हवीही आपल्या घरी पोहोचते. जान्हवी ही कुणालला आपल्या बॅगेतून चॉकलेट काढून देते आणि म्हणते, हे चॉकलेट तुम्ही टीनाला द्या. हे चॉकलेट तिच्यासाठीच आणले होते, पण ती आज आलीच नाही ऑफिसमध्ये. कुणाल ते चॉकलेट घेतो. जान्हवी म्हणते, तुम्ही माझ्या घरी आत येता का? त्यावर कुणाल हा मस्तीमध्ये म्हणतो, तुम्ही हे मला विचारत आहात का मला इन्व्हाइट करतात? काही हरकत नाही, पुढच्या वेळेस नक्की येईल. काय आहे ना, टीना आहे ना घरी वाट पाहत असेल, मी निघतो. असे बोलून कुणाल देखील त्याच्या घरी जायला निघतो. थोड्या वेळात कुणाल देखील आपल्या घरी पोहोचतो. तो घरी पोहोचताच तो सरळ टीनाच्या रूममध्ये जातो. टीना ही चादर घेऊन झोपायचं नाटक करत असते. कुणाललाही माहीत असतं. त्यामुळे कुणाल मुद्दामून मोठ्याने म्हणतो, अरे यार, टीना तर झोपली आहे. टीना ही आपल्या चादरमध्ये हसत असते. कुणाल पुढे बोलतो, आता ही चॉकलेट मी स्वतःच खाऊन घेतो. हे ऐकताच टीना आपली चादर काढून उठते आणि हसायला लागते. कुणाल हा तिच्याकडे जातो आणि चॉकलेट देत म्हणतो, हे धर टीना चॉकलेट, तुला जान्हवी आंटीने दिले आहे. जान्हवीने दिले आहे तिचं असं बोलणं ऐकताच कुणाल तिला म्हणतो, टीना ती तुझ्याहून मोठी आहे, तिला असं नाव घेऊन का बोलतेस? त्यावर टीना कुणालला म्हणते, बाबा जान्हवी ही माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि तिने मला स्वतःच सांगितलं की मला नाव घेऊन बोलत जा. त्यावर कुणाल, अरे वा, एवढ्या लवकर बेस्ट फ्रेंडसुद्धा बनवले. टीना कुणालला म्हणते, बाबा तुम्ही जान्हवीला आपल्या घरी आणा, आजोबांना दुसरी PA पाहण्यासाठी सांगा, मग जान्हवीही माझ्यासोबत आपल्याच घरी राहत जाईल. त्यावर कुणाल टीनाला समजावतो, बाळा तसं नाही होऊ शकत, आपण एक काम करूया, मी तुला आजोबांच्या ऑफिसमध्ये नेत जाईल, मग त्यावेळेस तू तिच्यासोबत खेळत जा. टीना देखील त्यावर हो म्हणते. कुणाल हा टीनाला झोपी घालून आपल्या रूममध्ये जातो. कुणाल हा आपल्या रूममध्ये आल्यावर गालातल्या गालातच हसत असतो. तेवढ्यात त्याचे लक्ष त्याच्या बायकोच्या असलेल्या फोटोकडे जातं. त्या फोटोमध्ये त्याला जान्हवीच दिसत असते.
राजवीर हा देखील एका समुद्रकिनारी जान्हवीच्या आठवणीमध्ये दारू पीत बसलेला असतो. तो देखील चंद्राकडे पाहत जान्हवीची आठवण काढत असतो की ती कुठे गेली असेल, किती दिवस झाले तिला बघितलं सुद्धा नाही, असे बोलून तो रडत असतो. दुसरा दिवस जान्हवी ही विनम्र यांच्या ऑफिसमध्ये असते. विनम्र हे तिला एक फाईल देतात आणि म्हणतात, जान्हवी ही फाईल मला पूर्ण करून पाहिजे. जान्हवी म्हणते, तुम्ही काळजी करू नका सर, मी 10 मिनिटात करून देते. विनम्र हे तिला म्हणतात, बाळा एवढी घाई करू नको. तेवढ्यात त्यांच्या केबिनमध्ये कुणाल आणि त्याची मुलगी टीना येते. टीनाला पाहता विनम्र हे खूप खुश होतात. टीना जाऊन विनम्रला मिठी मारते. विनम्र हे टीनाच्या गालाची पप्पी घेतात. जान्हवी देखील टीनाला पाहून खूप खुश होते. टीना त्यांच्या आजोबांना म्हणते, आजोबा आज जान्हवी काहीच काम करणार नाही, ती माझ्यासोबत आज माझ्या अभ्यासामध्ये मदत करेल. कुणाल जान्हवीला म्हणतो, माफ करा पण हिने खूप हट्ट केला होता तुमच्याशी भेटायचा. I hope you don't mind. त्यावर जान्हवी म्हणते, नाही मला काहीच प्रॉब्लेम नाही, उलट मला तिच्यासोबत खूपच मजा येईल. टीना तिच्याकडे जाऊन जान्हवीला हायफाय देते. जान्हवी म्हणते, टीना मी फक्त माझे काम पूर्ण करून घेते. त्यावर विनम्र हे जान्हवीला म्हणतात, जान्हवी एवढी काय घाई करू नको, ती फाईल मला उद्या परवापर्यंत भेटली तरी चालेल. हे ऐकताच टीना खूपच खुश होते. दुपारची वेळ. जान्हवी कामावरून सुटून आपल्या घरी येते. तिने सर्वांसाठी जिलेबी आणल्या होत्या. मीराबाई म्हणते, तू पण रोजचं काय नको नको ते आणत असते. मला हे सांग, तुझं काम कसं चालू आहे? जान्हवी म्हणते, आई माझं काम खूप चांगलं चालू आहे. माझे सर जे आहे ना ते स्वभावाने खूपच चांगले आहेत आणि आता तर त्यांच्या नातीसोबत माझी चांगली फ्रेंडशिप झाली आहे. तिचे नाव टीना आहे. ती 8 वर्षाची आहे. खूपच क्यूट आहे. तिची आई 2 वर्षापहिले एका कार ॲक्सिडेंटमध्ये मरण पावली. त्यामुळे ती जास्त वेळ तिच्या वडिलांसोबतच राहते. तिचे वडील कुणाल देशपांडे हे देखील स्वभावाने चांगलेच आहे. तिकडे राजवीर हा तयार होऊन सरिता येतात आणि म्हणतात, कुठे चालला आहे तू एवढा तयार होऊन? त्यावर राजवीर उत्तर देतो, मला एक काम आहे. सरिता म्हणते, तुला जान्हवीचा शोध घेण्याऐवजी कोणते काम आहे? तू तेच करायला जात असशील. हे बघ राजवीर बाळा, तू पार्टी यासाठी जॉईन केली नाही ना की तुझ्या पावरने जान्हवीचा पत्ता लावू शकशील? त्यावर राजवीर म्हणतो, हो आई, तू बरोबर बोलत आहेस. मी पार्टी यासाठी जॉईन केली की मी प्रत्येक शहरामध्ये जाऊन जान्हवीचा तपास लावू शकेल. हे ऐकताच सरिता स्तब्धच राहतात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.